त्या साधा भोळा होता. आणि जा बरं काय आता तर उकरून खाता. आता आळूच्या वड्या करते, पण ही बाई नाही घर मालकीन झाड आहे, ती कुठे गेली? सगळं करायचं, लवकर करून ठेवायचं. तुम्ही खा. हा.
ऐक.
हा.
जांभई आली, जांभई.
काय आहे?
तू जांभई दिली ना, मला पण जांभई आली.
कुठे गेले काय?
जांभई दिली ना तू, जांभई आ असं.
हा, आणि मग खराब झालाय.
मला पण आली.
हा.
मला पण आली मग.
हा, जांभळ मध्ये जांभळा कोणा आल्या मग मादी लहान आल्या दोन तीन. हे काय असा थोबाड झालाय? आई म्हणत आता आई गेली, आई सगळं करील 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 करील. हे कोणतं फोटो आहे?
कुठं?
डॉक्टर
डॉक्टर.
विराग कुलकर्णी.
हां.
हा.
हां.
भेटण्यासाठी संपर्क साधवा.
साधा.
हा, बघ ना.
साधा साधावा.
हा, साधावा. बघ. पुढच्या वर्षी मस्त करा.
हम्म.
हा? हा. ते बघ गणपती बसलं.
हम्म.
तिथं खोटीच नाही. धूप आणा, नसला घरात धूप तर.
धूप आहे ना.
हा.
धूप आहे.
धूप आहे.
आहे.
हा मोठा हे करावा, ह्या दाराला ठेवा, त्या दाराला ठेवा, गणपती पाशी चुलीकड मस्त पैकी होईल. सगळं येतं पण काय करा. अभय येता तर बरा होता रे बाबू. भांडी आणायला सांगते ना दोन तीन मोठं एक हाती करायचं. बोयरी सोयऱ्याला फोन कर.
हम्म.
8-9 वाजता.
हम्म.
का सगळ्यांच्या घरी आज देवदेव आहे, रागवायचं नाही. मला आईनं सांगितलं का त्यांना फोन करून बघ, फोन करून ठेव, म्हणजे त्यांना उद्या आमंत्रण द्यायला येते येते येते.
हम्म.
काय ती मीनापूर जीव का ठेर बाबा.
हम्म.
लय. आई तुम्ही गणपतीला याल म्हणजे बाय, मी गणपतीला आले ना तर सगळं इथं.
हम्म.
आता त्या पोरीला कधी झाड आहे सांगितलं. पप्पा कुठं राहलेत?
आलेत, आलेत.
हा.
आलेत.
तुम्ही सगळी कामाला जा, मी घर राखील त्या कामाला.
हम्म.
पण ते आता आता अजून लावायचे म्हणजे बस. जा.
इकडं बघ.
हा.